मिरजेत R P I शहर जिल्हा आणि युवा आघाडीच्या वतीने छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी. विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर जिल्हा आणि युवा आघाडीच्या वतीने छत्रपती शाहू महाराज यांची एकशे पन्नासावी जयंती साजरी करण्यात आली. मिरजेतील छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मिरजेतील वसंतदादा पाटील प्राथमिक मराठी शाळा आणि महापालिकेच्या अकरा नंबर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य आणि आर पी आयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव, I T सेलचे जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, ईश्वर जनवाडे, अविनाश कांबळे, हनुमंत कांबळे, गंगाधर कुरणे, सचिन सत्ते, विक्रांत वाघमारे आणि आशिष लोखंडे उपस्थित होते. मिरजेतील वसंतदादा पाटील प्राथमिक मराठी शाळेचे मुख्याध्यापक मारुती संकपाळ आणि महापालिका अकरा नंबर शाळेचे शोभा लोहार मॅडम, डी आर पाटील यांनी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केल्याबद्दल आर पी आयच्या पदाधिकाऱ्यांचे त्यांनी आभार मानले आहेत.
छत्रपती शाहू राजे यांची एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्तानं सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी व नेते एकत्र येऊन जयंती साजरी करत आहोत.
आरक्षणाचे जनक लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासावी जयंतीनिमित्त लोकराजा शाहू महाराजांना मानाचा मुजरा आम्ही Republican Party of India Sangli शहर जिल्हा व युवक आघाडी यांच्या वतीनं छत्रपती शाहू राजांना विनम्र अभिवादन करण्यासाठी मिरज येथे छत्रपती शाहू महाराज चौक येथे उपस्थित असून त्यांना अभिवादन केलं. आजच्या दिवशी खरं तर आपल्याला छत्रपती शाहू राजांचा विचार पुढे घेऊन जाण्याची समाजा समाजामध्ये आवश्यकता आहे. छत्रपती शाहू राजांनी जे दलित, शोषित, वंचित, पीडित लोकांसाठी जे अविस्मरणीय काम त्यांच्या रूपाने झालेलं आहे, हा कुठेतरी कामाचा विसर समाजाला पडू लागलेला आहे. याच दृष्टिकोनातून आम्ही आज रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं वसंतदादा मराठी माध्यम स्कूल येथे छत्रपती शाहूराजांच्या जयंतीचं औचित्य साधून आम्ही तिथे शालेय साहित्याचं वाटप करणार आहोत. आणि आम्ही एक दलित समाजातील एक तरुण मुलगी जी खरंच अत्यंत गंभीर परिस्थितीतून शिक शिक्षणासाठी धडपड करीत आहे, त्या मुलीला विवेक आप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने शैक्षणिक दत्तक घेण्याचा संकल्प आज आम्ही सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी राबवत आहे. त्या मुलीचा सर्वतोपरी खर्च जो काही असेल तो विवेक आप्पा कांबळे चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि सभासद वर्ग यांच्या वतीनं करण्याचा आम्ही आजच्या दिवशी शपथ घेतलेली आहे.